ओके, तर मित्रांनो, हे आपली साईट बऱ्याच लोकांना माहीत असेल, Cinesrushtii.com, जे की आपण बनवली होती लोकांना शिकवण्यासाठी. AI session वगैरे आपण याच्यावरती AIने कॉन्टेंट लिहिलेला आहे पूर्णपणे, ज्याचा जो सर्च कन्सोल डेटा आहे मी तुम्हाला दाखवला. तर बघू शकतात आपण इथं साईट सुरू केली होती 1 मे रोजी आणि यानंतर अशा पद्धतीने ग्राफ थोडासा आपला वरती वरती जात घेत जात अशा पद्धतीने आपला जो ग्राफ आहे तो पाहिला तर इथून आपण वेबसाईट सुरू केली होती, तो म्हणजे 1 मेपासून सुरू केली होती. यानंतर जो आपला ग्राफ आहे तो अशा पद्धतीने गेलेला आहे आणि यानंतर अचानक आपल्या मागच्या 2 महिन्यामध्ये खूप जास्त ट्रॅफिक आलं आहे आपल्या साईटवरती. ठीक आहे. आणि यानंतर बघू शकतात 25 ऑगस्टपासून, म्हणजे 25 August शेवटला इम्प्रेशन आले होते 1,77,000 काहीतरी आणि क्लिक्स होत्या 2,000 समथिंग. आणि यानंतर परत बघू शकतात साईट जी डाऊन झालेली आहे ती अशा पद्धतीने बघू शकतात आता 11, 11,000, 7,000 अशा पद्धतीने, म्हणजे ही Google Core अपडेटमध्ये पूर्णपणे साईट हिट झालेली आहे. आता याच्यावरती आपण थोडंसं याच्यावरती काम करत आहोत की कोणत्या आर्टिकल्सला जास्त व्ह्यूज आहेत किंवा कोणते स्पॅमी कॉन्टेंट आहे हे आपण चेक करत आहोत आणि आपण ते चेंज करून करणार आहोत. ठीक आहे. आणि आपण याच्यावरती कामच पूर्णपणे बंद केलेलं आहे सध्या. तर थोडंसं आर्टिकल्स वगैरे अपडेट होऊन जर काही फरक दिसला तर करूया, नाही तर काही फरक पडत नाही. आपली साईट गेलेली तर जमा आहे, आपण याच्यावरती पुढं काम करणार नाही. ठीक आहे. जर काही फरक दिसला तर तुम्हाला मी सांगेल. अजून 7-8 दिवस आपण काम करूया याच्यावरती, झाला काही फरक तर तुम्हाला सांगेलच. यानंतर बघू शकतात ही दुसरी साईट आहे आपली, पूर्णपणे AI कॉन्टेंटवरतीच आहे. याच्यावरती मी काहीही मेहनत केलेली नाही आहे, पूर्ण AI content आहे. आणि या ठिकाणी बघू शकतात आपलं 1 जुलैला या ठिकाणी आहे आणि ही जी साईट आहे ती 4 जुलैला समथिंग काहीतरी आपण डोमेन घेतलेला आहे. बघू शकता 4 जुलैपासून इम्प्रेशन्स यायला सुरुवात झालेली आहे. आणि या ठिकाणी बघू शकतात मागच्या महिन्यामध्ये एवढ्या प्रमाणात या ठिकाणी इम्प्रेशन आलेले आहेत आणि आता हे खाली खाली जात आहे. तर ही हिट नाही झालेली आहे. खरं तर हा जो टॉपिक आहे म्हणजे CM Ladki Yojana, याच्यावरतीच आता थोडेसे सर्चेस आहेत ते कमी झालेले आहेत, त्याच्यामुळं या ठिकाणी हे इम्प्रेशन वगैरे तुम्हाला कमी दिसतील. ठीक आहे. आणि याचा जर लास्ट 28 दिवसांचा डेटा मी तुम्हाला दाखवला, सॉरी लास्ट 28 दिवसांचा, तर या ठिकाणी बघू शकतात लास्ट 28 दिवसामध्ये 3.55 मिलियन ट्रॅफिक आले, सॉरी इम्प्रेशन आलेत आणि 2,38,000 एवढं या ठिकाणी ट्रॅफिक आलेलं आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीचा डेटा आहे, पूर्णपणे AI कॉन्टेंटवरती आहे आणि आपल्या भरपूर साऱ्या साईट AIवरतीच आहेत. त्याच्यामधल्या इंग्लिशमधल्या भरपूर म्हणजे 2-3 असतील, त्याच्यातील एक म्हणजे आपली Cinesrushtii.com hit झालेली आहे आणि बाकी हिंदी आणि मराठी साईटवरती काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, धन्यवाद.